नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, चॅनल जर प्रथम पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा सबस्क्राईब अशा पद्धतीने करायचा, लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला पटकन आपल्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. मित्रांनो, विषय तर तुम्ही पाहिलाच असेल, पण आपण दरवर्षी सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या संस्थेच्या माध्यमातून आपण गोरगरीब कुटुंबातील जी मुलं आहेत त्यांना शिक्षणासाठी शैक्षणिक जी वस्तू उपयोगात लागतात त्यांना ते आपण पुरवतो आणि देतो. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या शाळेमध्ये आपण ते देत आलो आहे. यावर्षीसुद्धा आपण देणार आहोत. पुढील आठवड्यामध्ये जे येणारा आठवडा आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते द्यायचे आहेत. तर हा संस्थेचा क्यू आर कोड आहे, याच्यामधून आपण फुल नाही फुलाचे पाकळे म्हणून आपल्या ह्या संस्थेला मदत करा, जेणेकरून अशा विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी ज्या वस्तू असतील त्या वस्तू आपण पुरवू शकतो आणि त्यांना त्यांचं शिक्षण हे घेता येईल. मित्रांनो, चला जाऊया आपल्या विषय असा आहे मित्रांनो, अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आणि तिथे सध्या जे आंदोलन चालू आहे ते फाशी आंदोलन. आता हे फाशी आंदोलन काय आहे, कशा पद्धतीने आहे, त्या फाशी आंदोलनामध्ये मागेच बरेच दिवस झालं आपण पाहत असाल की काही सुरक्षारक्षक तिथे उपोषणाला सुद्धा बसले होते आणि तेथील सुरक्षारक्षकांना बऱ्याचशाच काही अडचणीसुद्धा आल्या. आता तिथे परत नव्याने एक आंदोलन सुरू होतं आहे की फाशी आंदोलन, आणि ह्याच्यामध्ये प्रहार संघटना. आता प्रहार संघटना म्हटलं की मग बच्चू कडू साहेब आलेच त्याच्यामध्ये, आणि त्या संघटनेनं आग्रह होऊन याच्यामध्ये हे जे आंदोलन आहे ते आंदोलन पुकारलेलं आहे. आता बुधवारपर्यंत, आज सोमवारचा दिवस आहे, बुधवारपर्यंत त्यांनी अल्टिमेट दिले. दोन दिवस झाले हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचे आपण बऱ्याचशाच व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा व्हिडिओ पाहिला असतील, ऐकलंसुद्धा असेल. तर त्याच्यामध्ये सुरक्षारक्षक म्हणजे कसं आहे, मंडळाचे तिथे आंदोलन करण्यापाठीमागं ज्या सुरक्षारक्षक बनू इच्छितात आणि अनुपम तत्वावरती तिथील सुरक्षारक्षकांच्या काही केसेस होत्यात, जुन्या काही होत्यात आणि त्या थांबल्या गेल्यात आणि त्याच्यामुळं तेथील जे काही सुरक्षारक्षक असतील, सुरक्षारक्षक बनू इच्छितात, हे सगळेच एकदमसे यांनी हा जो काही आंदोलनाचा आहे त्यांनी पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला, सगळ्या काही गोष्टी केल्या, परंतु शासनाने ह्याच्यामध्ये दखल घेतली नाही आणि दखल घेतली नाही म्हणूनच सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षकांना नोंदणी करण्याबाबत प्रा कार्यप्रणाली व निकष निश्चित करण्याबाबत शासनाने जारी केलेला सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजचा शासन निर्णय फेरविचार करून ठेकेदाराकडे कार्यरत असलेल्या सुरक्षारक्षकांना मंडळामध्ये समाविष्ट करणे संदर्भात लागू केलेले जाचक अटी सुधार करण्याबाबत आणि अनुपम तत्वावरती जे काय आहेत, जे ठेकेदाराकडे काम करणारे आहेत आणि अनुपम तत्वावरती आहेत, या ज्या काही जाचक अटी त्यांनी त्याच्यामध्ये शिथिलता आणावी आणि ते बैठक आयोजित करावी याकरता या संघटनेनं तिथे बैठकीचं पत्र दिलेलं आहे. परंतु बैठक अद्याप लागलेलं नाही, म्हणूनच इथे जे काही आंदोलन आहे ते आंदोलन यामध्ये छेडण्यात आलेले आहे. तर बऱ्याचच तेथील जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष असतील त्यांनीसुद्धा याच्यामध्ये, परंतु याच्या पाठीमागची घटना मित्रांनो अशी सांगतो की पाठीमागं अशी झाली घटना यामध्ये की जे अनुपम तत्वावरती सुरक्षा रक्षक तेथे बनवू इच्छितात आणि तो जो काही नियम आहे त्या नियमाच्या अनुषंगाने सुरक्षा रक्षक मंडळ कार्यरत का काम जे आहे त्या पद्धतीने चालू होतं. आता दोन हजार चोवीसमध्ये एका सुरक्षा रक्षकाचं मयत झालं आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलाला त्या ठिकाणी फाईल जे आहे ते पुटअप करायला आता त्याचं सर्व काही चार पाच महिने लागतातच मित्रांनो. ते मयत झाल्यानंतर तेथील कुटुंब जे असतं ते कुटुंब त्याच्यानंतर जे काही त्यांना माहिती होतं की अशा अशा पद्धतीने हे करायचं आहे आणि त्यांनी ज्यावेळेस फाईल त्यामध्ये पुटअप केली, फाईल पुटअप केल्यानंतर मग एक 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 गोष्ट करता करता मित्रांनो एक वेळी एक एका महिन्यामध्ये एक, परत दोन महिन्यानं एखादी प्रोसेस, तीन महिन्यानं एखादी प्रोसेस, अशी प्रोसेस करता करता अंतिम टप्प्यामध्ये ते आली. आणि त्याच्यानंतर त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे काही अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षच तिथे थांबले नाही आहेत, तात्पुरत्या स्वरूपामध्ये तिथे आले आणि तिथून परत निघून गेले आणि त्या फाईलच्या ज्या काय आहेत त्या तशाच राहिल्या, त्या फाईलवरती अध्यक्षांच्या सह्याच झाल्या नाहीत. आणि आता नव्याने परत तिथं अध्यक्ष नियुक्त झाले आणि नियुक्त झाल्यानंतर त्यांनी सांगितले की हां आपण हे तुमचं काम आहे ते लवकरात लवकर करूया आणि ते करायला हातामध्ये घेणार आणि तोपर्यंत हा जी आर येणार. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला हा जी आर आला. आता तेथील अधिकारीसुद्धा गोंधळले, नवीन जी आर आल्यानंतर नवीन जी आरच्या नियमाप्रमाणेच करायचं असा नियमच असल्याकारणाने त्यांनी ते सर्व काय स्थगित केलं, त्याला थांबवलं सर्व काय. आणि ते जुनं काम असूनसुद्धा, एक वर्षाच्या पाठीमागचं काम असून अंतिम टप्प्यामध्ये असूनसुद्धा तेथे ते काम झालं नाही. त्या सुरक्षा रक्षकाला न्याय जो आहे त्याच्या कुटुंबाला मिळाला का? नाही मिळाला. कुणामुळे मिळाला नाही? तर शासन दरबारी. त्याच्याच पार पाठीमागं जर गेलो तर फेब्रुवारीमध्ये अधिवेशनामध्ये आपल्या कामगार मंत्री महोदयांनी जे अधिवेशनात बिल पास केलं, जो बिल मांडलं गेलं आणि ते पाससुद्धा झालं, सुरक्षा रक्षक विधिमंडळ विधेयक क्रमांक चार जे आहे, तीन जे आहे ते माथाडीचं आणि चार जे आहे ते सुरक्षा रक्षक मंडळाचं, त्याच्यामध्ये आमूलाग्र असं बदल केला. त्याच्यामध्ये खूप छान सर्व काही शैक्षणिक, सामाजिक संस्था, शैक्षणिक अन्य गृहनिर्माण संस्था अशामध्ये सुद्धा आता सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक कार्यरत राहतील, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करता येईल आणि त्यालासुद्धा कायद्यामध्ये घेता येईल असा कायदा बनवला. आनंदाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण होतं. खूप छान असा शासनानं हा निर्णय घेतल्यामुळं आनंदाचं जिकडे तिकडे वातावरण होतं. आणि तोपर्यंतच लगेच सत्तावीस मार्चला ह्या अटीचा नवीन जी आर आला. आता त्याच्यामध्ये जे ओपन भरती आहे, ओपन भरती विचार करा मित्रांनो, थोडासा गांभीर्याने विचार करा. तुम्हाला आठवतं आहे का महाराष्ट्र शासनानं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ओपन भरती ही कधी केली? आठवतंय? आठवून पहा. मग ओपन भरती होईल का? प्रश्नचिन्ह.
आणि जर ओपन भरती जर नाही झाली तर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षारक्षक जे ठेकेदाराकडे काम करणार आहेत, अनुपम तत्वावरती जे येणार आहेत त्यांना प्राधान्य, त्यांना तर प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. हे कायद्यामध्येच एकोणीसशे एक्क्याऐंशी सालाच्या कायद्यामध्येच आहे. मग त्यांना या जाचक अटी का? आणि म्हणूनच महाराष्ट्रातील इतर संघटना प्रतिनिधीसुद्धा कोर्टामध्ये गेलेले आहेत. कोर्टामध्ये त्यांची केसेससुद्धा चालू आहेत. हायकोर्टामध्ये त्यांनी केस दाखल केली, त्याच्यावरती सुद्धा चालू आहे. काही संघटना प्रतिनिधी जे आहेत तर त्या संघटना प्रतिनिधी कामगार मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि या ज्या काही अटी आहेत या शिथिल करा, याच्यामध्ये थोडासा फेरबदल करा हे प्रामुख्याने सांगून आलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना सांगून आले आहेत. परंतु कामगार मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत, पण अधिकारी वर्ग या अधिकारी वर्ग पॉझिटिव्ह नाहीत, कारण अधिकारी वर्गानेच हे सर्व काही केलेलं आहे. सुरक्षा रक्षक मंडळ थांबतं कसं करता येईल, याला ब्रेक कसा लावता येईल, हा जो काही ब्रेक आहे तो त्यांनी लावलेला आहे. आणि तो ब्रेक आणि स्पीड ब्रेकर ओलांडून जायचं असेल तर असे तीव्र आंदोलन हे होणारच. महाराष्ट्रात याच ठिकाणी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून आंदोलन हे दिसायला आपल्याला चालू होतील मित्रांनो. मुंबईसुद्धा मुंबईमध्ये सुद्धा उपोषण आणि आंदोलनाची तयारी संपूर्ण सुरक्षा रक्षक संघटना एकजुटीने आता चालू आहे. म्हणूनच शासनाने याच्यावरती प्रामुख्याने विचार केला पाहिजे आणि ह्या ज्या काही अटी आहेत याला शिथिलता लवकरात लवकर कामगार मंत्री महोदयांनी केले पाहिजेत. मंत्री महोदयांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून अधिकाऱ्यांना तसा सूचना दिल्या पाहिजेत. अशी बैठक आयोजित करा, ज्या संघटना प्रतिनिधी आहेत त्यांचं म्हणणं त्या बैठकीमध्ये घ्यावे अशी विनंती सर्व संघटनांनी केलेली आहे. परंतु एकाही संघटनाला, सुरक्षा रक्षक संघटनाला आजपर्यंत कामगार मंत्री महोदयांनी बोलवलंच नाही आहे, बैठकच आयोजित केली नाही. तर ह्याच्यावरती चर्चा कशी होणार? चर्चा तर झाली पाहिजे की ह्या अटी कशा आहेत, काय पद्धतीच्या आहेत, चुकीच्या आहेत का बरोबर आहेत, हे त्यावेळेस तिथं निदर्शनास येईलच आणि निदर्शनास आल्यानंतर त्याची शिथिलता हे झालीच पाहिजे. अनुपम तत्वावरती तर विचार करा मित्रांनो, त्या कुटुंबाने करायचं काय? जे सुरक्षा रक्षक पीडित आहेत, आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आणि संघर्ष समिती यांनी पाठीमागच दोन तीन वर्षापासून एक गोष्ट लावून धरलेली आहे, जे आपले सुरक्षा रक्षक हँडी म्हणजे मेडिकल अनफिट आहेत, जे पॅरालिसिस किंवा अन्य असे सुरक्षा रक्षक आहेत, ते जिवंत आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये चालणार कसं? कुटुंबाचा जो करता धरता आहे तोच त्या ठिकाणी बेडवरती असल्यानंतर चालणार कसं? तर त्या कुटुंबातील सुद्धा त्या सुरक्षा त्या कुटुंबातील सुद्धा तो सुरक्षा रक्षक म्हणून त्याला नोंदणी करा आणि असं सुद्धा ह्याच्यामध्ये फेरविचार करा, असे पत्रव्यवहार आणि बऱ्याचशाच गोष्टी झाल्या, परंतु शासनाने ह्याच्याकडे गांभीर्याने पाहिलं नाही. अनुपम तत्वाचा जो काही नियम आहे त्याच्यामध्ये शिथिलता आणून हा सुद्धा एक नियम त्याच्यामध्ये ॲड करा. मला आठवतं की पाठीमागे ज्यावेळेस हसन मुश्रीफ साहेब बैठक झाली होती, त्याच्या त्या बैठकीमध्ये हसन मुश्रीफ साहेब बोलले होते, कामगार मंत्री महोदय त्यावेळेस ते बोलले होते की हां, हा जो काही नियम आहे याच्यामध्ये फेरबदल करून यासुद्धा सुरक्षा रक्षकाला न्याय देण्याकरता ह्याच्यामध्ये बदल करण्यात यावा.
परंतु मित्रांनो, ते कोणत्याही अधिकाऱ्याने ते केलं नाही आणि संघर्ष समितीमधले सर्व क-, पदाधिकारी किंवा जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा कमी पडले तिथंपर्यंत ते त्या गोष्टीला लावून धरण्याकरता. नंतर कोरोनाचा काळ वगैरे आल्यामुळं ते राहून गेलं सगळं. पुनश्च एक वेळ चालू आहे मित्रांनो, पुनश्च एक वेळ ते ग-, जो जो काही गोष्ट आहे ती आली पाहिजे, कारण येत्या काळामध्ये सुरक्षा रक्षक अनफिट व्हायच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रामुख्याने जास्त समोर येत आहेत. आता आमचे चिकणे साहेबसुद्धा किती तळमळत आहेत मित्रांनो, वारंवार फोन करतायत आणि विचारतायत की काहीतरी करा, काहीतरी करा आमच्या मुलांना, कुटुंब कसं चालणार, त्या कुटुंबाचा विचार करा मित्रांनो. तसंच अमरावतीमधल्या सुरक्षा रक्षकांचा सुद्धा हाच प्रश्न आहे, तिथे सुद्धा तोच प्रश्न आहे. त्या सुरक्षा रक्षकांना भरती करून आत्ता कितीतरी सुरक्षा रक्षक नोंदीत करून ठेवलेले आहेत, त्यांना ड्युट्याच नाही आहेत. याच्यावरती सुरक्षा रक्षकांनी सुद्धा प्रयत्न के-, प्रयत्न करतायत संघटना प्रतिनिधी, पण शासन सध्या संत का आहे, संत गतीनं का कार्यरत आहे याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. मित्रांनो, अमरावतीमध्ये जे काही आता आंदोलनं चालू आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी या जे काही आंदोलन चालू आहे याला पाठिंबा दर्शवा, यांना आणखीन बळ द्या आणि ह्या ज्या काही अटी आहेत ते, ते शिथिल करण्याकरता येत्या काळामध्ये आणखीन आंदोलन आता जर नाही झालं, जर य-, येत्या काळामध्ये होणारच आहे तर त्याकरता सुद्धा आपण प्रामुख्याने पुढे या, म्हणजे तुम्हाला नोकरीसुद्धा मिळेल आणि तुमची ड्युटीसुद्धा, म्हणजे जी ड्युटी आहे आत्ता महाराष्ट्रातल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मिळत नाही आहे तीसुद्धा मिळेल मित्रांनो. म्हणूनच आपण पाठिंबा सध्या दर्शवला पाहिजे. तेथील सुरक्षा रक्षक आंदोलनं, अ, उग्रतेनं आंदोलनं चालू आहेत, आणखीन उग्रतेनं आंदोलनं होत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.